असा मऊ आणि लुसलुशीत रवा ढोकळा केव्हाही मधल्या वेळेत झटपट करून खाता येईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. आज मी उपलब्ध साहित्यात करता येईल असा रवा ढोकळा कसा करायचा ते दाखवणार आहे. पीठ भिजवण्यापूर्वी कुकरमध्ये एक ग्लास पाणी उकळायला ठेवलंय. त्यावर हे असं भांडं ठेवायचं स्टँड ठेवलंय. कुकरच्या भांड्याला काहीशी उंची येते. कुकरच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही जर का स्टीमरमध्ये किंवा परातीत ढोकळा करणार असाल तर त्यासाठी देखील अशीच तयारी करून ठेवायची आहे. भांडं कुकरमध्ये गरम होण्यासाठी ठेवून द्यावं. अर्धा कप रव्याचा ढोकळा मी करणार आहे. हा जाड रवा आहे. जाड रवा छान फुलतो आणि मोकळा राहतो. यामध्ये पाव टीस्पून म्हणजे छोटा पाव चमचा ओवा घातला आहे. 1 चमचा तेल घातला आहे. रवा चिकट होत नाही. चवीनुसार मीठ घातलं आहे. थोडीशी आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्टही घातली आहे. चवीपुरती साखर घातली आहे. ताकामध्ये हा रवा भिजवायचा आहे. ताक अगदी पातळ नाहीये, थोडंसं घट्टसर ताक आहे. जेवढा रवा घेतला होता तेवढंच म्हणजे अर्धा कप ताक पुरेसं होतं. थोडंफार एखाद चमचा कमी जास्ती लागू शकतं. आंबट ताक असलं की ढोकळा चवीलाही खूप छान होतो. आंबट, गोड, तिखट अशा सगळ्याच चवी अगदी छान जमून येतात. आता पुढची जी कृती आहे ती शक्य तितक्या पटकन करायची आहे. आता पाव टीस्पून म्हणजे छोटा पाव चमचा खाण्याचा सोडा यामध्ये घातला आहे. सोडा मिश्रणामध्ये एकसारखा फेटायचा आहे. फेटता फेटताच हे मिश्रण आपण जे कुकरचं भांडं गरम करायला ठेवलं होतं त्यामध्ये ओतायचे. हे करताना खाण्याचा सोडा सगळ्या मिश्रणात एकसारखा मिक्स देखील झाला पाहिजे आणि त्याचा गॅस देखील जाता कामा नये, म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये हे करायचं आहे. भांडं गरमच होतं त्यामुळं ढोकळा वाफण्याची जी प्रक्रिया असते ती लगेच चालू होते आणि ढोकळा छान फुलतो. कुकरच्या झाकणाची शिट्टी काढून 10 ते 12 मिनिटं मोठ्या आचेवर ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. ढोकळ्याची जाडी जर का जास्त असेल तर मात्र 12 ते 15 मिनिटे लागतात. हिरव्या मिरचीला उभा काप देऊन घेतलाय, त्यामध्ये थोडंसं मीठ भरलंय. ढोकळ्याला फोडणी देण्यासाठी कढल्यामध्ये तेल गरम केलंय. जिरे, मोहरी, हिंग, हिरवी मिरची घातली आहे. कढीपत्ता घातला आहे. मिरची छान तळून घ्यायची आहे. तळलेली मिरची ढोकळ्यासोबत खाण्यासाठी बाजूला काढली आहे. ढोकळ्यावर ही फोडणी घातली आहे.
ढोकळा असा छान कापून घेतलाय. रवा ढोकळ्याची जाडी कमी ठेवली की तो छान फुलतो, लुसलुशीत होतो असा माझा अनुभव आहे. खायलाही बरा पडतो. हवं असेल तर प्रमाण दुप्पट घेऊन ढोकळ्याची जाडी वाढवू शकता. मोठ्या प्रमाणात जेव्हा ढोकळा करायचा असतो तेव्हा परातीत किंवा कढईत अशाच प्रकारे स्टँड ठेवून त्यावर थाळी ठेवून हा ढोकळा करता येईल. तुमच्याकडे जर का खाण्याचा सोडा नसेल, इनो असेल तर तो घातलात तरी चालेल. तसेच जर का जाड रवा घरात नसेल, बारीक रवा असेल तर तो वापरलात तरी चालेल. प्रमाण जास्त असल्यामुळं हा ढोकळा वाफायला मात्र 15 मिनिटं लागतात. ढोकळा व्यवस्थित वाफला गेला आहे का नाही याबद्दल जर का काही शंका असेल तर चाकूने चेक करू शकता. चाकूला मिश्रण चिकटलं नाहीये याचाच अर्थ ढोकळा व्यवस्थित वाफला आहे. ओवा आणि आल्यामुळं या ढोकळ्याला खूप छान चव येते. ताकाचा आंबटपणा, साखरेचा गोडपणा आणि हिरव्या मिरचीचा तिखटपणा यामुळं ढोकळा चवीला खूप छान लागतो. ढोकळा अगदी मऊ आणि लुसलुशीत झाला आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.